Hello guys, कसे आहेत तुम्ही? Welcome to my vlog. तर अ, आज मी चालली आहे वरलीला गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस इथे आहे. तर अ, आता आम्ही निघलो आहे. माझ्यासोबत आहे अजिंक्य आणि सनी. दोन मिनटं थांबा, मी दाखवते ते काय करतायत बघा. गार्लिक ब्रेड खातोय सनी. सनी, कसं आहे रे?
खूप छान आहे, खूप छान बनवलंय हा.
खूप छान आहे का? <laughs> आणि अजिंक्य नेहमीप्रमाणे गाडीत चालवतोय आणि मी माझ्यासाठी आणलेत फ्रुट्स. सो आता आम्ही निघलोय. बराच टाइम झाला आहे, आम्हाला चार वाजता पोचायचा होता. आम्ही चारला इथून निघलोय. It's okay, दहा वाजेपर्यंत आहे तर आरामात जाऊ शकतो. बट माझा एकटा आहे घरी, तर आम्हाला लवकर जायचं आहे आणि लवकर यायचं आहे. हम्म. तर आपण पोचलोच आहे. फक्त किती दोन मिनटं दाखवत आहेत. हे बघा किती सुंदर असं हे सगळं बनवलेलं आहे आणि इतकं सुंदर आ- बनवलं आहे. आणि हा तर आता आम्ही आलो आहे. हे बघा किती सुंदर एकदम भारी बनवलेलं आहे त्यांनी. बाहेरचंच किती सुंदर एन्व्हायरमेंट वाटतोय आणि अं, पूर्ण असं वरली इथे केलेलं आहे. हे बघा. तर इथून एंट्री केली आम्ही आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं किती सुंदर असं एक मूर्ती ठेवलेली आहे आणि इतकी सुंदर, इतकी भव्य वाटते ना ती, खूप सुंदर आहे. आणि आता मी तुम्हाला घेऊन चलते की कुठे काय काय स्टॉल्स आहेत ते. चला जाऊया गाईज. आता इथे मस्त स्टॉल्स आहेत टेस्टी. आता आपण जाऊया आणि पाहूया की काय काय आहे. चला, ते आहे पान शॉप आणि इथे बघा किती सुंदर सुंदर असे पान डेकोरेट करून ठेवले आणि एकदम भारी शॉप आहे. आणि इथे फायर पान पण मिळेल है ना? फायर पान पण मिळेल. तर या शॉपला पण नक्की विजिट करा तुम्ही. आणि हा स्टॉल पण मस्त आहे. इथे ज्यूसचा स्टॉल आहे. हे बघा, नाव पण दिलेलं आहे त्यांचं. आणि इथे आपल्याला भेटेल मस्त भाकरी. हे बघा, डिश रेडी आहे, एकदम मस्त. कुठे कुठले आहेत तुम्ही?
नाशिक.
नाशिकचे. तिथून इथे आले तुम्ही? अरे वा, अरे वा, मस्त, खूप भारी. आणि बघा पिठला भाकर मस्त एकदम ट्रेडिशनल फूड. भरीत पण आहे आणि ठेचा आहे. हा हा, आणि पुरणपोळी आहे मेन तर त्यांच्या इथे. आमरस आहे हा.
हो, आमरस आमटी त्याच्यासोबत मांड्यासोबत.
अरे वा, अरे वा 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 वा, नक्की विजिट करा गाईज. हे बघा किती सुंदर हा स्टॉल आहे काकूंचा आणि काकू नाशिक वरून आली आहे आपली. तर काकू काय बोलतात मग, बोला त्यांना, या तुम्ही इथे भेट द्या.
हो, या सगळ्यांनी भेट.
<laughs>
आमच्याकडे पुरणपोळी आहे, रशी भात आहे, सगळं आहे.
अरे वा.
भरीत भाकरी आहे, पिठलं भाकरी आहे, थालीपीठ आहे.
अरे वा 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 वा, मस्त ता वगैरे एकदम. तर अ, कुठले तुम्ही?
आम्ही नाशिकचे.
नाशिकचे आहेत. अरे वा, मस्त. तर अ, माझी पब्लिकला सांगा तुम्ही का आपल्या स्टॉल मध्ये व्हिजिट करा म्हणून. आणि ताईचा स्टॉलचं नाव आहे मिसल महोत्सव ना. आणि मस्त एकदम छान. आणि पूर्ण फॅमिली आहे वाटतं. ही तुमची मुलगी?
हो हो.
अरे वा, खूप मस्त. आणि इथे लेडी पॉवर दिसते आपल्याला की त्यांची मुलगी आणि ते दोघं पण आहेत इथे. हा? दादानी मला ओळख दिली.
मोठे भिंगार.
मोठे भिंगारचे दादा. आणि मस्त त्यांचा पण स्टॉल लावलाय त्यांनी. ताई, जरा आपल्याला सांगते काय काय आहे आपल्याकडे?
हो, सांगते ना. आपल्याकडे स्पेशल पुरणपोळी थाळी आहे. हा, त्याच्यामध्ये आपल्याला पुरणपोळी येईल, कटाची आमटी, गुळवणी आणि भात येईल.
पुरणपोळी थाली. ओके.
आणि आपल्याकडे चिकन थाली आहे.
चिकन थाली, वाव, चिकन बघा किती मस्त दिसते.
हे चिकन ग्रेव्ही आहे. हा चिकनचा रस्सा येईल.
चिकनचा रस्सा.
हे मटन येईल.
मटन.
मटनचा रस्सा.
वाव.
ही कोळंबीची ग्रेव्ही येईल.
कोळंबीची ग्रेव्ही आणि फिश.
हा, हे पापलेट.
नावानुसार कोकण. काय नाव आहे आपला? आणि आपल्याकडे ताईकडे आहे भाकरी.
तांदळाच्या भाकरी.
तांदळाच्या भाकऱ्या आपले इथले फेमस. मला तर जेवणच नाही जात जर तांदळाची भाकर नसली तर. आणि इथे पण आहे भाकर आणि इथे आहे लेडीज पॉवर.
आपल्या गावालिंग कुठे बोलली?
हे बघा. हा, मोठे विंगाचे. आणि अं, कुठले ताई तुम्ही?
कोल्हापूर, कोल्हापूर.
कोल्हापूर से आई हूँ. तर अं, हे आहे फिमेल एकदम मस्त गर्ल पॉवर, लेडीज पॉवर. आणि इथे आपले काय?
बिर्याणी,
बिर्याणी, तांबडा पांढरा रस्सा, अंडा करी,
अंडा करी,
चिकन, मटन, चिकन.
चिकन, मटन आणि चिकन सिक्स्टी फाईव्ह. आणि अजून काय आपल्याकडे?
कोल्हापुरी चटणी.
कोल्हापुरी चटणी. तर नक्की भेट द्या इथे पण तुम्ही. जरा माझे फॉलोअर्सला सांग.
अ, अ, नमस्कार, मी कोल्हापूरहून आलेले आहे. तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला भेट द्यावी हे तुमच्या धन्य अ, इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके, नक्की येतील, नक्की येतील. चला बाय, मी येते. आणि इथे हे लोक स्टॉप झाले आहेत कारण की इथे चिकन मटनचा स्टॉल आहे ना म्हणून. तर आता आपण नेक्स्ट स्टॉलला जाऊ. ताई, कुठून तुम्ही?
नमस्कार, माझं नाव रंजना धोंडीराम जाधव.
अरे वा.
मी आले बीड जिल्हा, परळी तालुका. माझं आहे सावजी मटन आहे.
ओके.
Dry Savji mutton dry मध्ये.
Savji mutton. खरं सांगू तर अं, मी आहे ना इथून पूर्ण वॉकिंग करत होती आणि मी इथे आली ना तर मी अशी स्टॉप झाली, because जो कलर आहे ना या सगळ्या ग्रेव्हीचा तो मला असं नाही अट्रॅक्ट करत होता. तर हे बघा, मटन आहे आणि मटन मध्ये वरतीच मला हा <laughs> नल्ली दिसते.
सावजी.
<laughs> सॉरी, नल्लीवर नजर आहे माझी. आणि हा काय
हा चिक मटन रस्सा आहे. हा मटन रस्सा आहे.
मटन रस्सा ह्याचा, चिकन, वाव.
हा चिकन आहे, ड्राय चिकन आहे,
आणि हा चिकनचा रस्सा, हा हे काय लॉलीपॉप.
चिकन रस्सा आहे. हा लॉलीपॉप, लॉलीपॉप चिकन,
आणि हे ओरिजिनल लॉलीपॉप आहेत एकदम, है ना? तंगडे काय कसला मटन?
खरडा मटन, खरडा खरडा
खरडा मटन, हिरवा
खरडा म्हणजे कसा असतो हा?
हिरा मसाला मटन,
ओके, हिरवा मस्त.
हिरव्या मसाला,
खरडा चिकन,
ओके, आणि हा
चिकन
कलेजी चिकन कलेजी.
कलेजी. वाव, अजिंक्यचा फेवरेट आहे बाय the way कलेजी. अजिंक्य
फ्रेश कांदे ना, कधी घेतला तो? सकाळी.
नाही, दुपार चालू असतो.
कसा प्लेट?
एकदम भारी फ्रेशच मिळणार आहे तुम्हाला इथे. आणि आता आपण नेक्स्ट स्टॉलला जाऊ. स्टॉलचं नाव आहे आणि इथे आहे ताई बसलेली आणि दादा पण आहेत. तर कशा आहेत बहिणी?
मग तुम्ही कोणाला माझ्याशी बोलत आहे का?
हा
हा, मजेत मजेत.
मजेत. तर आपल्याला जरा सांगाल का आपल्या स्टॉलमध्ये काय काय आहे ते?
अं, माझ्या स्टॉलमध्ये चिकन बिर्याणी आहे.
चिकन बिर्याणी, ओके,
हा, चिकन बिर्याणी आहे, चिकन रस्सा आहे, कोंबडी वडे आहेत
चिकन रस्सा, कोंबडी वडे, अरे वा मस्त,
आणि सुका चिकन आहे आणि चपाती.
सुका चिकन, चपाती आणि सलाड पण आहेत.
चालेल.
हे मस्त वाटतंय का सलाड आहे, एकदम मस्त. तर नक्की भेट द्या ताईच्या स्टॉलला पण. आणि सगळीकडे गेला ना तर वेगळा वेगळा एक स्मेल येतोय, सगळ्यांचे टेस्टचा वेगळा टेस्ट आणि वेगळा स्मेल येईल. आणि आता इथे आलोय आपण विदर्भाचा डिश बघूया काय काय आहे ते.
नमस्कार, मी अमरावतीवरून आली आहे.
अमरावती,
माझी स्पेशल डिश आहे विदर्भीयन पुरणपोळी
विदर्भीयन पुरणपोळी कुठे आहे आता? विदर्भीयन पुरणपोळी,
अ, आणि रोडग्याची थाली, याला दालबाटी पण म्हणतात.
अरे वा, दाल बाटी म्हणतात.
याच्यामध्ये दोन रोडगे, आलू वांग्याची भाजी, वरण भात, सलाद, ताज्या कैरीचा आचार हे.
हा जरा आपल्याला दाखवता डिश काय काय?
आणि काही हरकत नाही. हे आहे ताज्या कैरीचं लोणचं,
Okay, वाव, राईस,
राईस, काली मिर्च, ही आहे पातोडीची भाजी,
ओके,
कढी गोडे,
कढी गोडी, हा
सलाद,
सॅलड,
झुणका.
झुणका. आणि तुम्ही जसं प्रेझेंटेशन केलंय ते खूप मस्त वाटतंय मला, एकदम मस्त.
Thank you.
आपल्या ताईचे स्टॉलला नक्की व्हिजिट द्या. आणि इथे सगळे बसलेले पण आहेत. ओके चला. आकड्याच्या सगळ्या खेळणी आहेत आणि इथे बघा कोलपाट वगैरे आहे आणि ताईचा हा शॉप आहे, तर नक्की व्हिजिट करा ताईच्या शॉपमध्ये. काय काय भेटणार ताई आपल्या शॉपमध्ये?
एज्युकेशन टॉईज आहेत, लाकडी खेळणी आहेत, किचन व्हरायटी आपल्याकडे अं,
किचन व्हेरायटीज तर खूप सारे आहेत आणि एकदम मस्त क्वालिटी पण चांगली आहे ह्याची बघा. आणि शोपीसेस आहेत खूप छान छान सुंदर सुंदर. आणि इथे छोटे पोरांसाठी टॉईज आहेत. पण चालू आहे महाराष्ट्राची यशोगाथा बघायला. आणि इथे बघा किती मस्त कारीगरी केली आहे ना, बघा किती सुंदर आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊ. रश पण खूप चांगला आहे, एकदम मस्त.
तर इथे पेंटिंग्स चालू आहे, हे बघा, ते पण मी तुम्हाला जवळून दाखवेन. चला आता बघ, आपण आलो आहे रंगरेषा इथे आणि इथे खूप मस्त पेंटिंग्स चालू आहे. बघा, बाबासाहेब आंबेडकरचं पेंटिंग करतायत, किती सुंदर. हाय,
Hello.
आणि your name?
Advait Advait Vishwanath Advait.
Advait. खूप सुंदर आहे, खूप छान वाटतंय. ते पण चालू आहे. सगळे कलाकार झाले आहेत इथे आणि इतके सुंदर पेंटिंग करतायत. आता आपण बघणार आहे एक नवीन पेंटिंग इथे. हे बघा, एकदम लाईव्ह पेंटिंग चालू आहे आणि इतका सुंदर असं वाटतच नाहीये पेंटिंग आहे म्हणून, किती भारी आणि इतका सुंदर नॉर्मल छोटे छोटे डिटेलिंग्स पण दिलेले आहेत त्यांनी.
Channel subscribe वगैरे केला तुझ्या.
पोरं पण बोर नाही होणार, त्यांना पण आहे इथे खेळायला. सो नक्की या तुम्ही. आता हे एक तारखे ते चार तारखेपर्यंतच आहे, तर अजून दोन दिवस आहे, तुम्ही एन्जॉय करा या येऊन इकडे. सध्या सगळा क्राऊड आता इव्हेंटचे कॉन्सर्टचे इथे गेलेला आहे, म्हणून थोडा ह्या साईडचा क्राऊड जरा कमी झालाय, नाहीतर इथे आधी खूप क्राऊड.
महाराष्ट्राचा विचारसूत्र.
Cricket fan. Wow, किती सुंदर आहे हा. आणि धोत्रे ह्यांचा, ते त्यांनी हे सगळं पेन्सिल ड्रॉइंग केलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे सगळं, ए टू झेड हे पेन्सिल ड्रॉइंग आहे. Wow, amazing. असं वाटतंय ना की फोटोग्राफ कोणीतरी घेतला, इतका सुंदर केलाय त्यांनी, एकदम भारी. गाईस, तर मी जेव्हा एंट्री केलेली तेव्हा मी तुम्हाला दाखवलेला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, आणि आता बघा किती सुंदर दिसते जेव्हा तिथे लाईट लागलेली आहे, किती सुंदर वाटतंय बघा.
वाव.
झाल्याबद्दल आज त्यांचाही आपण सन्मान बहुमान करणार आहोत. त्या म्हणजे आपल्या लाडक्या सुनेत्रा वहिनींचा आपण इथे सन्मान आणि रुपालीताईंना विनंती करेन आपण सुनेत्रा वहिनींचाही इथे यथोचित मान सन्मान करावा.
दादा शिवाचा शंभूच्या नावान.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव मी तर आली आहे, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा एक ते चार मेपर्यंत. धन्यवाद.
खत्म, bye bye, tata, good bye, गया ना.